नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, महिपतला अर्जुन सायलीने पाहिल्यानंतर महिपतला अटक तर झाली आहे, पण महिपतने उलटाच डाव खेळलाय. आपल्याला पोलिसांच्या तावडीतून वाचवण्यासाठी प्रियाला अडकवायचं ठरवलंय. म्हणजे मुळातच महिपतने पाहिलेलं आहे की प्रिया आपला पाठलाग करते आणि मग त्यानंतर महिपतने प्रियाचाच गेम वाजवायचं ठरवलंय. आणि मग त्यानंतर अर्जुन सायलीसमोर प्रियाचं घाणेरडं सत्य तर आलं आहे, पण या सगळ्यामध्ये महिपत सुद्धा वाचलेला नाहीये. तर नक्की काय घडले हे जाणून घेऊया. तर हळदीच्या दिवशी महिपत मूळ वेशामध्ये आल्यानंतर अर्जुन सायलीला त्यांना पाहिल्याचा भास झालेला आहे आणि मग त्यानंतर इकडे महिपत लपलाय. आता या दोघांना चांगलंच लक्षात आलं आहे, आपण महिपतलाच पाहिलं होतं, तो महिपतच होता. त्यावरती सायली म्हणते की हो, पण हा इथे काय करतोय? त्यावेळी अर्जुन सांगायला लागतो की काल ज्या वेळेला मी तिकडे गेलो होतो ना, म्हणजे काल जेव्हा मी गेलो त्या वेळेला मी बघितलं काहीतरी गडबड चालू होती. म्हणजे मी जेव्हा आतमध्ये गेलो होतो तेव्हा ते नागेश्वर काका जेवणाचा डबा घेऊन चालले होते, पण ते कुणाला त्या दिवशी जो माणूस पाहिला होता तो तोच माणूस होता का? यावरती सायली म्हणते बहुतेक काहीतरी गडबड आहे. प्रिया आणि महिपत ते दोघंच जण एकाच वेळेला तिकडे आलेले आहेत का? नक्की काय घडतंय, आपल्याला काहीतरी हिंट ही मिळायलाच पाहिजे. त्यावरती अर्जुन सायली महिपतला पकडण्यासाठी एक मोठा प्लॅन बनवतात. सायली अर्जुनला सांगत असते की आपण ना प्रियावरती लक्ष ठेवूया, जर आपण प्रियावर लक्ष ठेवलं तर कदाचित ती महिपतला भेटायला आली असेल, तर आपल्याला सगळं काही सत्य समजून जाईल. त्या अर्जुन सांगतो की ठीक आहे. आता सायली काही प्रियाचा पिछा सोडत नाही आणि सायलीने ठरवलंय की आता प्रियाच्या मागावर राहायचं आणि तिने हे सगळं काही अर्जुनला सुद्धा सांगितलं आहे. जर का महिपत खरंच इकडे आहे तर तो प्रियाला भेटल्याशिवाय राहणार नाही किंवा प्रिया त्याला शोधायला कदाचित इकडे आलेली असेल आणि म्हणूनच आपण काही त्याचा पिछा सोडायचा नाही. तर मित्रांनो, हे दोघंच जण त्यांचा पिछा करतायत आणि त्याच वेळेला इकडे गोष्ट घडली, ते म्हणजे नागराजने सचिन आणि साक्षीला एकत्र पाहिले आणि त्यामुळे तो लगेचच प्रियाला फोन करतो आणि सचिन साक्षी एकत्र आहेत ही गोष्ट सांगतो आणि अर्जुन आणि सायली या प्रियाच्या मागावरती आहेत. त्यावेळी प्रिया नागराजला म्हणत असते की काळजी करू नका, आता तर मला फुलटू हिंट भेटलेली आहे की महिपत इथेच कुठेतरी दडला आहे. अर्जुन सायली लपून छपून हे सगळं काही ऐकत आहेत. अर्जुन सायली प्रियाचा पाठलाग करत आहेत. ज्यावेळी नागराज सांगतोय की माझ्या हाती हुकुमाचा एक्का लागलाय, त्यावरती प्रिया म्हणते की कसला हुकुमाचा एक्का? त्यावरती नागराज म्हणतो तुला माहिती नाहीये की इकडे काय चाललंय ते. त्यावरती प्रिया म्हणते सांगाल तर कळेल ना.
इकडच्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आणि तिकडच्या गोष्टी तुम्ही मला सांगायच्या आहेत. त्यावरती तो म्हणतो, अगं साक्षी आहे ना ते साक्षी, साक्षीने कुणाला बकरा केलाय माहितीये का? त्यावरती प्रिया म्हणते, अहो तुम्ही साध्या सोप्या भाषेत मला सगळं काही सांगू शकता ना? त्यावरती नागराज सांगू लागतो की सचिन. त्यावरती प्रियाला धक्का बसतो आणि प्रिया म्हणते, काय बोलताय तुम्ही? त्यावरती नागराज म्हणतो की हो, आणि मी तुला काही फोटो पाठवतोय. नागराज आता प्रियाला फोटो पाठवत आहे आणि ज्या वेळेला तो प्रियाला फोटो पाठवतो त्यावेळेला प्रिया ते फोटो पाहते आणि त्याच्यामध्ये साक्षी आणि सचिन हे दोघं जण एकत्र आहेत. त्यावरती प्रिया आता सांगायला लागते की ठीक आहे, ही तर आपल्यासाठी खूप मोठी बातमी आहे. काही झालं तरी सुद्धा आपण हे आता आपल्याकडेच ठेवायचं आहे. वेळ आली की आपण हा हुकुमाचा एक्का वापरायचा आहे. सायली अर्जुनला कळत नाही की हिने असं काय बघितलंय ज्यामुळे ती असं बोलते आणि इतके आनंदात दिसत आहे. तर इकडे प्रिया नागराजला सांगत असते की तुम्ही त्याचा पाठलाग करा, तो काय करतोय, कुठे जातोय हे सगळं काही आपल्याला कळायला पाहिजे. असं म्हणत नागराज आता सचिनचा पाठलाग करतोय. तोपर्यंत प्रिया इकडे महिपतचा शोध घेते आहे. ज्या वेळेला प्रिया आता महिपतचा शोध घेते त्याच वेळेला प्रियाला आता खूप मोठं सत्य समजले. प्रियाने महिपतला पाहिले. प्रियाने प्रियाने महिपतला पाहिले हे महिपतने सुद्धा पाहिले. महिपत आणि प्रियाची नजरा नजर झाली आणि ही चिचुंद्री इथे काय करते असं तो म्हणतोय. ज्या वेळेला प्रिया त्याच्या जवळ येते आणि प्रिया म्हणते, इथे बिळात लपण्यात काहीच अर्थ नाहीये, तिकडे तुमची मुलगी काय गुल खिलवते ते बघा. त्यावरती महिपत म्हणतो, ए तोंड सांभाळून बोल, माझी मुलगी मेली आहे, तिच्याबद्दल वाईट साईट मी काहीच ऐकून घेणार नाहीये. त्यावरती प्रिया म्हणते, मेली आणि हे कुणाला सांगताय? हे तुम्ही मला सांगताय का? हे मला सांगण्याची काहीच गरज नाहीये. मुळातच तुमची मुलगी कुठेही गेलेली नाहीये, तुमची मुलगी जिवंत आहे आणि ती आता दुसऱ्याचं आयुष्य बर्बाद करायला निघाली. यावरती महिपत चिडतो आणि म्हणतो, काय बोलतेय, जरा तोंड सांभाळून बोल. कुणाचं आयुष्य कोण बर्बाद करायला निघालंय? माझी पोरगी कुणाचंही आयुष्य बर्बाद करणार नाहीये. त्यावरती प्रिया म्हणते की तुमच्या मुलीला तुम्ही काही सती सावित्रीचा अवतार समजता का? हो, तिकडे आता सचिन सोबत आहे ना ती. त्यावरती महिपत म्हणतो, तुला काय करायचं? सचिन सोबत तुझं देणं घेणं काय आहे आणि तू सचिनला कशी काय ओळखते? त्यावरती प्रिया सांगते की सचिनचं माझं सचिन सोबत माझं काही घेणं देणं नाहीये, पण आता सचिनशी अर्जुन सुभेदारचं देणं घेणं आहे. त्यावरती महिपत म्हणतो की सचिन सोबत काय अर्जुन सुभेदाराचं देणं घेणं आहे? त्यावरती लगेच प्रिया सांगायला लागते की तो ना अस्मिताचा नवरा आहे. त्यावरती महिपतला धक्का बसतो आणि महिपत म्हणतो, काय अस्मिताचा नवरा? तेव्हा प्रिया सांगायला लागते की तुला शोधायला अर्जुन सायली आले आहेत आणि तो इथे लपून बसलाय.
जा आपल्या लेकीकडे. आता मात्र महिपत इकडे विचार करतो आणि म्हणतो नाही नाही, हिची टिवटिव जास्त वाढली, हिचाच पहिला गेम करायला पाहिजे आणि मग त्यानंतरच मी जाईल. तर मित्रांनो इकडे अर्जुनने सावंत इन्स्पेक्टरला फोन केलाय आणि सावंत इन्स्पेक्टरची मदत घेतली जेणेकरून महिपतला आता पकडता येईल. तर इकडे आता प्रियाचा पाठलाग केल्यानंतर प्रिया महिपतशी बोलते हे कळतंय, पण आता महिपत उलटा गेम करणार आहे. इथे मात्र महिपतचा उलटा गेम प्रेक्षकांना कोणालाच माहिती नाहीये. त्यावेळेला अर्जुन विचार करतो की ही कुणाशी फोनवर बोलत होती आणि कुणाचा हुकमी एक्का हिला सापडलाय हे काही कळायला मार्ग नाहीये. पण अर्जुन काही आता पिछा सोडत नाही, तो प्रियाचा फोन टॅप करण्याचा प्रयत्न करतोय. इकडे अर्जुन विचार करतो की काहीतरी गडबड आहे आणि मग अर्जुन रुद्रकडे आलेला आहे. ज्या वेळेला अर्जुन रुद्रकडे येतो आणि रुद्रला सांगायला लागतो, रुद्र मला एक गोष्ट सांग, म्हणजे तुझे बाबा कोणत्या महिपत चिकरेला ओळखतात का? त्यावरती रुद्र म्हणतो महिपत चिकरे नाही, मला तर हे नाव कधीच ऐकलेलं नाहीये मी. त्यावेळी अर्जुन सांगायला लागतो की अरे त्या दिवशी अण्णासाहेब म्हणून त्यांनी आपली कुणाशी तरी ओळख करून दिली बघ, ते अण्णासाहेब नाहीच आहेत, ते महिपत चिकरे आहेत. त्यावरती रुद्र म्हणतो तू काय बोलतोय मला खरंच काहीच कळत नाहीये. त्यावरती अर्जुन सांगायला लागतो की अरे मी तुला जे काही सांगतोय ना ते नीट ऐक, ते ना महिपत चिकरे आहेत. त्यावरती रुद्र म्हणतो की मी तुला सांगू शकतो दादासाहेब त्यांच्या खास माणसांना कुठे ठेवतात ते. त्यावरती अर्जुन म्हणतो म्हणजे म्हणजे तुला काय म्हणायचंय? त्यावरती रुद्र सांगतो की हो, अण्णासाहेबांची अशी अशी खास माणसं आहेत, त्यांना आता अण्णासाहेब एका खोलीत ठेवतात. ज्या दिवशी तू त्या खोलीत गेला होतास बघ तिकडेच. आणि त्याच वेळेला नागेश्वर जेव्हा त्या दिशेने चाललेला आहे तेव्हा ही गोष्ट लगेचच अर्जुनच्या लक्षात आली आणि अर्जुन त्याचा पाठलाग करतोय. अर्जुनने पाठलाग केल्यानंतर महिपत त्याला दिसलेला आहे. ज्या वेळेला त्याला आता महिपत दिसलाय, महिपतला पाहिल्यानंतर अर्जुनच्या सगळं काही सत्य समोर आलेलं आहे. ज्या वेळेला अर्जुनच्या समोर आता सत्य आलेलं आहे आणि मग त्यावेळेला पोलिसांना त्यांनी तशी हिंट दिली. ज्या वेळेला पोलीस आले आहेत त्यावेळेला लगेचच अर्जुनने त्या खोलीचा पत्ता सांगितलाय. त्या खोलीमध्ये महिपत आहे. पोलीस त्या दिशेने चाललेत आणि महिपतला पोलिसांनी चांगलंच पकडलं आहे. पळण्याचा प्रयत्न करणाऱ्या महिपतला सुद्धा अर्जुनने चांगलंच धरून ठेवलंय आणि मग त्यानंतर अर्जुनला सुद्धा धक्का देत महिपत तिकडून जाण्याचा प्रयत्न करतोय किंवा महिपत तिकडे पळण्याचा प्रयत्न करतोय. पण मित्रांनो अर्जुनने आता त्याला चांगलंच पकडलं आहे आणि तितक्यात तिकडे पोलीस आलेले आहेत. पोलीस आल्यानंतर मग पुढचा खेळ सगळा काही सुरू झालेला आहे.
पोलिसांनी आता चांगलंच महिपतला अडकवलं आहे. पोलिसांनी महिपतला असं काहीतरी पकडून ठेवलंय, त्यामुळे महिपत काही जाऊ शकत नाहीये. आणि त्याच वेळेला महिपत म्हणतो की चोर सोडून संन्यासाला फाशी देताय, हे खूप चुकीचं आहे. त्यावरती अर्जुन म्हणतो तू आणि संन्यासी, मग चोर कोण? त्यावरती महिपत म्हणतो ही इथे बसली ना ती तन्वी, म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की ही तन्वी आहे, तर ही तन्वी नाहीच आहे, ही तन्वी नाहीये, ही आहे ही आहे म्हणजे तुमची प्रिया. ही तन्वी असल्याचं खोटं नाटक करते. तुम्ही जर का मला वाचवलं तर काय सत्य आहे ते मी तुम्हाला नक्कीच सांगू शकतो. तेव्हा सायली सांगायला लागते की काय बोलताय तुम्ही, थांबा इन्स्पेक्टर साहेब. अर्जुनने आणि सायलीने इन्स्पेक्टर साहेबांना थांबवलं आहे. त्यानंतर इन्स्पेक्टर साहेब थांबले आहेत आणि अर्जुन आणि सायली त्याला विचारतायत काय झालंय, कशाबद्दल बोलताय, कोण तन्वी, म्हणजे आता ही तन्वी नाहीये म्हणजे तुम्हाला काय सांगायचंय? तेव्हा महिपत म्हणतो की हो, ही जी तुम्ही तन्वी तन्वी म्हणताय ना, ही तन्वी नाहीये. आता स्वतःचा जीव वाचवण्यासाठी महिपत कुठल्याही खालच्या थराला जाऊ शकतो हे मात्र सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे अर्जुन सायली त्याच्यावरती विश्वास ठेवायला एवढे काही तयार नाहीयेत. आणि त्याच वेळेला महिपत सांगतो की मी तुम्हाला पुरावा देऊ शकतो, पुराव्यासकट मी तुम्हाला सांगू शकतो की ही तन्वी ही तन्वी नाहीच आहे म्हणून. असं म्हटल्यानंतर खूप मोठा धक्का बसलेला आहे तो म्हणजे अर्जुन आणि सायलीला. आणि ते विचार करतायत की काही झालं तरी सुद्धा महिपत जे काही बोलतोय ना ते किती खरं ते किती खोटं. पोलिसांना बोलवलंय आणि ते पोलिसांना सांगत आहेत की आधी याला अरेस्ट करा. त्यावेळी महिपत सांगतो की मला तर तुम्ही अरेस्ट कराच, त्याआधी हिला अरेस्ट करा, ही मुलगी खोटारडी आहे आणि या खोटारड्या मुलीवरती विश्वास ठेवू नका. प्रिया सांगते महिपत हे काय बोलतोयस तू? महिपत म्हणतो साळसूदपणाचा आव आणलास ना तर तुझी गाठ माझ्याशी आहे. म्हणजे इतका साळसूदपणाचा म्हणजे इतका साळसूदपणाचा आव हा बिलकुल आणूच नको. ही आता धुतल्या तांदळासारखी स्वच्छ नाहीये, हिला अरेस्ट करा. आता मात्र पोलिसांनी तिला सुद्धा पकडलं आहे आणि मग त्यानंतर ती लगेचच सांगायला लागलेली आहे की प्रिया प्रिया म्हणते माझा ह्याच्यात काय दोष आहे, मी काय केलंय ज्याच्यामुळे तुम्ही मला अरेस्ट करताय? तेव्हा महिपत म्हणत असतो की ही ना खोटारडी तन्वी बनून तुमच्या घरामध्ये घुसली आहे, म्हणजे महिपत शिकरे सांगतोय ना तेच खरं आहे, हिला खरी तन्वी मीच बनवलंय. आता मात्र महिपतने सगळं काही सत्य सांगितलं आहे. तर मालिकेत पुढे काय होणार हे आपल्याला पुढील भागात पाहायला मिळेल.